भीमाशंकरच्या वार्षिक सभेमध्ये तुम्ही काही मुद्दे मांडले. तुम्ही भीमाशंकरचे सभासद आहात का?
नाही, सभासद नाहीये, माझे वडील सभासद आहे, परंतु मी इथला स्थानिक आणि एक ग्रामपंचायतचा सदस्य आहे आणि ज्या पारगाव ग्रामपंचायतचा गेली ही दुसरी टर्म आहे.
कुठली ग्रामपंचायत? पारगाव.
मी ह्या वार्डमधून जिथं कारखाना उभा आहे त्या वार्डमधला मी एक सदस्य आहे आणि तिथल्या जर काही जर समस्या असतील, अडचणी असतील तर नागरिक म्हणून, तिथले नागरिक म्हणून मी तिथला एक लोकप्रतिनिधी म्हणून मग तेच सांगतो ना मी तुम्हाला की तिथले लोक आम्हाला निवडून देतात तर त्यांच्याकडून काय आमच्याकडून अपेक्षा आहेत ना त्यांना.
काय समस्या?
हा जो त्रास होतोय, कोजळी असेल, राख असेल, सांड केमिकलचं सांडपाणी असेल, या संदर्भामध्ये
नाही, आपण एक एक मुद्दा क्लिअर करू. कोजळीचा प्रश्न, ॲश अरेस्टर बसवले का नाही?
ते म्हणतात बसवलंय, परंतु कोजळी तर बाहेर येतीच आहे. मग ते प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे ना की आमच्यासारख्याने यायचं आणि तिथं ती यंत्रणा चालवायची का?
अच्छा, उपाययोजना केली पाहिजे, उपाययोजना केली पाहिजे.
100% केली पाहिजे ना.
दुसरा मुद्दा,
सांडपाणी, मी जे तिथं उल्लेख केला की सांडपाणी जे आपण कायम स्वरूपामध्ये नदीच्या बाजूला या ठिकाणी जी वस्ती आहे त्या बाजूला तुम्ही ते सोडताय, तर ते प्रामुख्याने त्याचा त्रास तिथल्या नागरिकांना
अच्छा, सांडपाणी तर बंदिस्त पाईपलाईन म्हणून सोडावं का, काय मागणी काय?
नाही नाही बंद. आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला तो त्रास होऊन देऊ नका. ते कसं त्याचं जे वरती फिल्टरायझेशन करा, काय करायचे ते करा, पण आम्हाला तिथं जो त्रास होतोय, विहिरीमधून ते केमिकलचं पाणी उतरतंय बोरमध्ये,
तुम्ही ते पाण्याचे सॅम्पल कधी चेक केले का?
अनेक वेळा यांना बॉटल्स आणून दाखवल्या आम्ही. कारखाना प्रशासन त्याच्यामध्ये चेअरमन असतील, MD असतील आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला देखील माझ्याकडे अर्ज आहेत त्या संदर्भामध्ये, त्याची पोच आहेत माझ्याकडे.
वॉटर पोल्युशन महामंडळाला कळवलं का? पण पाण्याची समस्या गंभीर असते ना,
हे प्रदूषण नियंत्रण मंडळाला देखील मी त्या संदर्भामध्ये अर्ज केलेले आहेत.
तर त्यांच्याकडून काही कारवाई नाही.
तितकासा म्हणावा असा त्यांचा फॉलोअप नाहीये.
तुम्ही हा विषय कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांना पण सांगू शकता ना.
आता तुम्ही सांगितलं, अनेक वेळा सांगितलंय. आता तुम्ही समोर त्या ठिकाणी असाल, अनेक नागरिक होते, मी स्वतः तिथं बोलत असताना त्यावेळेस ते म्हटले की तू सदस्य नसताना देखील किंवा सभासद नसताना देखील तुम्हाला बोलून दिलं जाते, परंतु त्यांनी त्याच्यावरती आम्ही जे हा अर्ज त्यांना रीतसर केला तर त्याच्यावरती त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होतं ना.
वळसे साहेब असं पण म्हणाले की सभा संपल्यावर मी ऑफिसमध्ये आहे, मला ऑफिसमध्ये भेटा.
हा, मी तिथं त्यांना ते पण सांगितलं की साहेब तुम्हाला पण भेटलो होतो काय, तर ते कोर कमिटीची मिटिंग घेऊ म्हटले आणि त्याच्यातून तुम्हाला त्या समस्यावरती
पण पुन्हा एकदा भेटायला काय अडचण आहे? बघा, तुमची समस्या गंभीर असेल तर ती मार्गी लागायला पाहिजेच, आरोग्याचा प्रश्न आहे.
100 निश्चितच ना, कारण आम्हाला अनेक प्रकारचे आजार त्या ठिकाणी लोकांना जडलेले आहेत.
मग तुम्ही वळसे पाटीलांना, बरोबर आहे, मग तुम्ही वळसे पाटील यांना पुन्हा एकदा भेटा
नाही, आता त्यांनी सांगितले आम्ही भेटूच ना. शेवटी कसं आहे, आम्ही लोकप्रतिनिधी, एकदा नाही त्यांनी दाद दिली, आम्ही वारंवार जाऊन त्याच्या संदर्भात आम्ही ती माहिती घेणार, फॉलोअप घेणार
आणि एकदा फायनल भेटा ना, ते तालुक्याचे आमदार पण आहेत, ती जबाबदारी त्यांची पण आहे.
आहेच ना. कारण मला असं काही गोष्टी माझ्या माहितीनुसार की रांजणगाव सारख्या ठिकाणी ज्यावेळेस मंत्री महोदय असताना साहेबांनी तिथं एक प्रोजेक्ट बंद केला होता. मग आज जर त्यांच्याच नेतृत्वाखाली हा कारखाना जर चालवतोय आणि शेजारी जर आमची जर वस्ती आहे तर तिथं जर त्रास होतोय तर साहेबांनी त्या संदर्भात देखील प्रशासनाला कठोर असे आदेश दिले पाहिजे ना, आमचा त्रास कमी केला पाहिजे ना.
तुम्हाला समस्या काय काय निर्माण होतात?
अनेक समस्या आहेत ना, पाण्याच्या संदर्भात समस्या आहेत, कोजळी आहे, राख आहे, 100% दूषित पिकं म्हणजे अक्षरशः मंचर बाजारपेठमध्ये जर आम्हाला तर बाजार फ्लावर किंवा ते कोबू न्यायची म्हटलं तर वरतून त्याच्यावरती सगळी कोजळी पडलेली असते आणि तिथं सांगावं लागत नाही.
म्हणजे दूषित पाणी, कोजळीमुळे पिकं खराब होतात.
मंचरला जर नेल्यानंतर, मंचरला नेल्यानंतर ना बाजारात तो माल सांगावा लागत नाही हा माल कुठला आहे, ऑटोमॅटिक तिथं गेल्यावर म्हणतात की हा पारगावचा माल आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
म्हणजे एवढं त्यांना देखील कळलेलं आहे का हे काळी कोजळीचा माल म्हणजे हा पारगावचा.
आता जर तुम्हाला आमदारांकडनं न्याय मिळाला नाही तर पुढची भूमिका काय राहील?
हो का, इथून पाठीमागे देखील आम्ही या आरोग्याच्या प्रश्नावरती नागरिकांचा जो विषय त्या संदर्भात आम्ही कायमच त्या प्रशासनाची लढत आलेलो आहे. त्याच्यामुळं उत्तर मिळो न मिळो शेवटी आम्हाला लोकांबरोबर राहून काम करायचे. त्याच्यातून आम्ही तर त्यांना सूचना देतोय, त्यांनी त्याच्या संदर्भात चांगली उपाययोजना करावी. आम्ही तरी कशाला त्यांना
आता वळसे पाटील असं म्हणाले की सभा संपल्यावर मला भेटा, आपण चर्चा करू.
निश्चित आहे का आम्ही जाणारच आहे की.
चला आपण जाऊ.
चला.